नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोममध्ये पारूने अहिल्याला होकार दिल्यामुळे हरीशला खूप राग येतो. तो पारूकडे येतो आणि म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही? तुला काय सांगितलं होतं? हे शूट करायचं नाही. पारू म्हणते, हरीश सर तुम्ही असं का बोलताय? तुम्ही देवी आईसमोर म्हणालात तुमची काहीच हरकत नाही आणि आता? हरीश म्हणतो, मॅमने विचारल्यानंतर माझी हिंमत आहे का त्यांना नकार द्यायची? आणि या सगळ्यामुळे मी तुला पहिलेच सांगून ठेवलं होतं, पण तू काय केलं? जे करायचं तेच केलं. आदित्य सरांबरोबर जायची तू संधी शोधत असते. पारून ते हरीश सर हे काय बोलताय? त्याला फोन येतो, तो बाजूला जातो. शूट करण्यासाठी पारूने का नकार दिला हे जाणण्यासाठी आदित्य तिच्याकडे जातो आणि म्हणतो, पारू काय झालं? तू का नकार देत होती? पारू म्हणते, आदित्य सर मला तुमच्याशी लय बोलायचं आहे, पण तुमच्याशी कसं बोलू, माझं मन तुमच्यासमोर कसं मोकळं करू हेच मला कळत नव्हतं. पण नंतर मात्र मी लय विचार केला की मी जे बघते तो माझा भास आहे, त्यामध्ये काहीच सत्य नाही आहे. आदित्य पारूकडं बघत असतो, तिच्या डोळ्यात पाणी असतं. तिची तगमग बघून तो इमोशनल होतो. तेवढ्यात हरीश आणि अनुष्का येतात. हरीश म्हणतो, सॉरी पारू, माझ्यामुळे ना तुला खूप त्रास झाला. मला ना तुझी किंमतच नाही कळली गं. कळत नकळत मी तुझ्यावर खूप अन्याय केला. हात जोडून म्हणतो, प्लीज हे सगळं सोडून मला माफ करू शकते प्लीज? आता पारू अनुष्काकडे बघते, ती स्माईल करत असते. पारू म्हणते, याच्यावर मला काहीच बोलता येणार नाही, त्या टपूनच असतात, माझं काही चुकतंय की काय, आणि यांच्यासमोर मी बोलणार नाहीच नाही. ती प्रियाकडे बघते. प्रिया रागाने पारूकडे बघत असते. आदित्य, प्रिया आणि अनुष्का निघून जातात. हरीश म्हणतो, आज पण तुझा अपेक्षा भंग झाला ना पारू? तुला काय वाटलं इथे आदित्य सरांनी बोलवलं त्यांच्या मनातलं सांगण्यासाठी? तुला काय वाटतं पारू, आदित्य सर तुझ्या प्रेमात आहे असं असेल ना तर भानावर ये. ही ना खूप मोठी माणसे, ती कुणाचीच नसतात, त्यांना फक्त लोकांचा वापर करता येतो आणि त्यांचं एकदा काम झालं ना फेकून देतात माणसांना. पण पारू मात्र काही उत्तर देत नसते. दिशा आणि अनुष्का भेटतात. अनुष्का हसायला लागते आणि म्हणते, आज छोटासा का होईना पण मला आनंद मिळाला आहे. प्रियाने तिच्या लाडक्या पारूला कानाखाली वाजवली आहे. दिशा म्हणते, मला ना त्या पारूचे खूप हाल झालेले बघायचे. अनुष्का म्हणते, आपला फोकस पारू नाही अहिल्या असली पाहिजे. दिशा म्हणते, त्याची पण अरेंजमेंट केली मी. उद्या त्या किर्लोस्कर कंपनीचा तो शेवटचा इव्हेंट असेल आणि मग धुडूम, ना ती अहिल्या राहणार ना तिची फॅमिली, सगळ्यांच्या फक्त चिंदाड्या चिंदाड्या दिसणार. आता दोघी पण टाळी देतात आणि हसायला लागतात. पारू देवाची पूजा करायला लागते. उदबत्ती हातात घेते आणि दोन्ही पण उदबत्त्या खाली पडतात. तिला आता काळजी वाटते. ती म्हणते, देवा, अनुष्का मॅडम बोलल्या तसं आज काही विपरीत नाही घडणार ना? देवाने केलं पारूला सावध. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.